ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, सात्विक यज्ञ. ओव्या आहेत एकशे एकोणसत्तर ते एकशे चौऱ्याऐंशी आणि गीतेचा श्लोक आहे अकरावा. भगवंत सात्विक यज्ञ कसा असतो ते सांगत आहेत.
श्लोक अकरावा. अफलकांक्षिभिर्यज्ञो विधिदृष्टो य इज्यते यष्टव्यमेवेति मन समाधाय च सात्विकः. फलाकांक्षा न धरणाऱ्यांकडून विधीला अनुसरून असलेला व यज्ञ करणे कर्तव्य आहे म्हणून समाधानयुक्त मनाने जो यज्ञ केला जातो तो सात्विक यज्ञ होय.
आता ययावरी आहाराची या परी यज्ञ ही अवधारी त्रिधा असे.
आता यानंतर आहाराप्रमाणेच यज्ञही तीन प्रकारचा आहे. ऐक.
तरी तीही माझी प्रथम सात्विक यज्ञाचे वर्म, आई कपासू महिम शिरोमणी.
हे चांगल्या सुकीर्तिवंतांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, पण आता या तिहीमध्ये पहिल्या प्रथम सात्विक यज्ञाचे रहस्य सांगतो, ऐक.
तरी एकू प्रियोत्तमो वाचोनी वाढो नेदी कामू, जैसा का मनोधर्मो पतिव्रतेचा.
तर ज्याप्रमाणे पतिव्रतेच्या मनाचा संकल्प एका नवऱ्याशिवाय इतर ठिकाणी काम वाढू देत नाही,
नाना सिंधू ते ठाकोनी गंगा, पुढारा न करीची रिगा, का आत्मा देखोनी उगा वेदू ठेला.
अथवा समुद्राला मिळाल्यावर गंगा पुढे धाव घेतच नाही, अथवा आत्म्याला पाहून वेद स्तब्ध राहिला,
तैसे जे आपुल्या स्वहिती वेचूनिया चित्तवृत्ती, नुरवितीची अहंकृती फळा लागी.
त्याप्रमाणे जे लोक आपल्या हिताच्या ठिकाणी चित्तवृत्ती खर्च करून कर्माच्या फळाच्या प्राप्तीविषयी कर्तेपणाचा अहंकार शिल्लक राहू देत नाहीत,
पातले या झाडाचे मूळ, मागुते सरो नेणी जे जळ, जिराले का केवळ तयाच्याची अंगी.
झाडाच्या मुळाशी पोचल्यावर मग पाणी जसे मागे सरणे जाणतच नाही, तर केवळ त्याच्याच ठिकाणी जिरते.
तैसे मने देही यजन निश्चयाच्या ठाई, हारोपोनी जे काही वांछे तिना.
त्याप्रमाणे देह व मन या दोहोनी यज्ञ निश्चयाच्या ठिकाणी गढून जाऊन जे काहीही इच्छित नाहीत,
तीही फळ वांछा त्यागी, स्वधर्म वाचूनी विरागी, की जे जो यज्ञ सर्वांगी अलंकृतू.
फलाचा अभिलाष टाकून आपल्या धर्माशिवाय इतर बाबींची आसक्ती सोडून सर्व अंगाने परिपूर्ण अशा ज्या यज्ञाचे ते आचरण करतात, परी आरिसा आपण पे डोळा जैसे दीपे का तळहातीचे दीपे रत्न पाहिजे. परंतु आरशात जसे आपण आपल्या डोळ्यांकडून पाहिले जाते अथवा अंधारात तळहातावर असलेले रत्न जसे दिव्याने पाहावे.
नाना उदिते दिवा करे गमावा मार्गू दिठी भरे तैसा वेदू निर्धारे देखो निया.
अथवा सूर्य उगवला असता त्या योगाने आपल्याला जाण्याचा मार्ग जसा दृष्टीच्या आटोक्यात येतो त्याप्रमाणे वेदाच्या सहाय्याने निश्चित करून
तिये कुंडे मंडप वेदी आणि काही संभार समृद्धी ते मेळवणी जैसी विधी आपण पा केली.
ती कुंडे व मंडप आणि वेदी आणखीही साहित्याची विपुलता यांची जमवाजमव जणू काही शास्त्राने आपण स्वतःच केली आहे त्याप्रमाणे तो करतो. म्हणजे यज्ञाचे सर्व साहित्य शास्त्राप्रमाणे बिनचूक जमवतो.
सकळा वयव उचिते लेणी पातली जैसी अंगाते तैसे पदार्थ जेथीचे तेथे विनियोगुनी.
अंगावर सर्व अवयवांच्या ठिकाणी जसे त्या त्या अवयवांना योग्य असे अलंकार घातलेले असावेत त्याप्रमाणे जेथे जो पदार्थ पाहिजे तेथे तो पदार्थ व्यवस्थित योजून.
काय वानू बहुती बोली जैसी सर्वा भरणी भरली ते यज्ञविद्याची रूपा आली यजनमिशे.
फार शब्दांनी काय वर्णन करू, जसे काही सर्व अलंकार घातलेली अशी यज्ञविद्याच यज्ञाच्या निमित्ताने प्रत्यक्ष मूर्तिमंत आली आहे.
तैसा सांगो पांगू निफजेजो यागो नुठवूनिया लागू महत्वाचा.
त्याप्रमाणे जो यज्ञ अंगे व उपांगे यासहित मोठेपणाच्या संबंधास डोके वर काढून न देता केला जातो.
प्रतिपाळू तरी पाटाचा झाडी कीजे तुळशीचा परी फळा फुला छायेचा आश्रयो नाही.
तुळशीच्या झाडाचे तर उत्तम प्रकारचे संरक्षण केले जाते, परंतु त्या संरक्षण करण्यात फळांचा, फुलांचा अथवा छायेच्या हेतूचा संबंध नसतो.
किंबहुना फळाशे विण ऐसे या निगुती निर्माण होय तो यागू जाण सात्विक उगा.
अर्जुना, फार काय सांगावे, फळाशेशिवाय अशा युक्तीने जो यज्ञ केला जातो तो सात्विक यज्ञ आहे असे समज.
त्रिविध आहार कसा असतो ते सांगितल्यावर भगवंत त्रिविध यज्ञ कसा असतो ते सांगणार आहेत. त्यातील सात्विक यज्ञाचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की सात्विक वृत्तीचे लोक यज्ञ करत असतात त्यापासून फळाची अपेक्षा करत नाहीत, तसेच विधी नियमांना अनुसरून यज्ञ करतात आणि त्यापासून त्यांना समाधान मिळत असते. भगवंतांनी श्लोकात सात्विक यज्ञासंबंधी दोन मुद्दे सांगितलेले आहेत. फलाची इच्छा न करता यज्ञ करणे आणि शास्त्रात सांगितलेल्या नियमांप्रमाणे करणे. ज्ञानदेवाने भगवंतांचा अभिप्राय व्यवस्थितपणे व प्रसन्नपणे दृष्टांत देऊन स्पष्ट केलेला आहे.
पहिला मुद्दा होता फलाशा सोडून यज्ञ करणे. भगवंतांच्या वचनातील अफलकांक्षीभिः म्हणजे फलाशा नसणे या पदाचे स्पष्टीकरण ज्ञानदेवांनी चार दृष्टांतांच्या सहाय्यानं केलेलं आहे. ही गोष्ट त्यांनी दृष्टांतातून स्पष्ट केली आहे. पहिला दृष्टांत आहे पतिव्रतेचा. पतिव्रता पतीशिवाय इतर कोणाचीही अभिलाषा धरत नाही. पतीकडून भौतिक सुखाची प्राप्ती होवो न होवो ती पतीशी एकनिष्ठ असते. त्याप्रमाणे यज्ञकर्ता हा यज्ञ पुरुषाशी एकनिष्ठ असतो. यज्ञ पुरुषाची पूजा हा एकच भाव त्याच्या मनात असतो. त्याच्याकडून काही मिळवण्याची त्याला इच्छा नसते. दुसरा दृष्टांत आहे गंगेचा. गंगा फक्त समुद्राची भेट होईपर्यंत वेगाने धावत असते. तसे यज्ञकर्त्या पुरुषाची धाव फक्त यज्ञ पुरुषाच्या भेटीपर्यंत असते. त्याच्याकडून काही मिळावं अशी त्याची इच्छा नसते. किंवा आत्म्याला पाहून वेद स्तब्ध होतात, नंतर ते त्याचं वर्णन करू शकत नाहीत. तसेच यज्ञकर्ता यज्ञपुरुष भेटेपर्यंत यज्ञ करतो. यज्ञपुरुषाची भेट झाली की त्याच्या यज्ञकर्मांची परिसमाप्ती होते. त्याच्याकडून आपणासाठी काही मागून घेण्याची त्याला इच्छाच राहत नाही, तो मूक होऊन जातो. आणि एक दृष्टांत दिलाय, झाडाला पाणी घातलं की ते त्याच्या मुळाशी जमिनीत जिरून जाते. तद्वत यज्ञकर्त्याचा देह व मन यज्ञ निश्चयाच्या ठिकाणी घडून जातात. देह व मन वेगळेपणाने उरत नाहीत. असे दृष्टांत देऊन यज्ञकर्त्याचा फलाभिलाष नसणे व निरहंकारिता ज्ञानदेवांनी स्पष्ट केली आहे. अशा प्रकारे फळाची आकांक्षा सोडून ते यज्ञ करतात. भगवंतांच्या वचनातील विधिदृष्ट या पदाचं स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की वेदात सांगितल्याप्रमाणे कुंड, मंडप, वेदी व इतर यथोचित साधन सामुग्री जमा करून तो यज्ञ करतो. आरशात आपण आपलाच डोळा स्पष्ट पाहतो किंवा तळहातावरचे रत्न त्या रत्नाच्याच प्रकाशात पाहावे किंवा सूर्य उगवल्यावर त्याच्या प्रकाशात मार्ग स्वच्छ दिसावा, त्याप्रमाणे त्याने केलेली साधन सामुग्रीची जमवाजमव जणू काही प्रत्यक्ष विधीनेच केलेली असते. अंगावर त्या त्या अवयवावर उचित अशी भूषणे घालावीत, त्याप्रमाणे यज्ञातील पदार्थांचा जिथल्या तिथे तो विनियोग करतो. त्याचे हे यज्ञ करणे इतके काटेकोर असते की जणू काही प्रत्यक्ष यज्ञविद्याच यजनक्रियेच्या मिशाने उपस्थित झालेली आहे. प्रत्यक्ष यज्ञविद्याच अवतरली त्या यज्ञात काहीही चूक राहणार नाही, तसा त्याचा यज्ञ असतो. गर्व न करता तो सांगोपांग यज्ञ करतो. असे सांगून ज्ञानदेव पुन्हा एकदा त्याचे निरहंकारित्व आणि फलाबद्दल अनिच्छा तुळशीच्या दृष्टांतानं स्पष्ट करतात. दारात तुळशीचं झाड लावलं जातं, त्याची पूजा केली जाते. वास्तविक त्या झाडाला ना फुले येतात ना फळं येतात ना सावली मिळते.
पण आपण त्याची प्रत्यक्ष भगवंताची मूर्ती समजून निगराणी करतो, सांभाळ करतो. तसे त्या यज्ञकर्त्याचा यज्ञ केवळ यज्ञ पुरुषाचे पूजन एवढ्या एकाच हेतून केलेला असतो. सात्विक यज्ञाचे स्पष्टीकरण केल्यावर भगवंत राजस यज्ञाचे स्पष्टीकरण करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.